सर सुखाची भाग पाचवा. गौरी प्रभाकरराव आणि सुलभाताईंचं ज्येष्ठ अपत्य. गौरीच्या पाठीवर दोन बहिणी आणि एक भाऊ. स्मृती आणि प्रगती ह्या दोन बहिणी तर नीरज हा तिचा सर्वात लहान भाऊ. गौरी बारावीत, स्मृती नववीत, प्रगती इयत्ता सातवीत तर नीरज पाचवीत शिकायला होते. प्रभाकरराव जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक होते. नुकतीच त्यांना मुख्याध्यापकपदी बढती मिळाली होती. प्रभाकररावांची गावी थोडीफार शेती होती. कोरडवाहू शेतीतून फारसं काही उत्पन्न मिळायचं नाही. सुलभाताई उत्तम गृहिणी होत्या. फावल्या वेळात साडीला फॉल पिको करून, ब्लाऊज शिवून त्या घराला हातभार लावायच्या. एकंदरीत सगळं काटकसरीनं चालायचं. प्रभाकररावांचे चारही मुलं अभ्यासात हुशार होते. गौरी दिसायला अतिशय सुंदर होती. गोऱ्या रंगाची, घाऱ्या डोळ्यांची, पाठीवर रुळणाऱ्या लांब काळ्याभोर रेशमी केसांची. गौरी सर्वांची लाडकी होती. गौरी प्रभाकररावांच्या जरा जास्तच जवळ होती. गौरी बारावीचा निकाल आणण्यासाठी प्रभाकररावांसोबत ज्युनियर कॉलेजमध्ये गेली होती. सुलभाताई घरीच होत्या. गौरीच्या यशासाठी त्या देवाजवळ प्रार्थना करत होत्या. गौरीचा काय निकाल लागेल ह्याचं टेन्शन त्यांना आलं होतं. आलेलं शिवणकाम पूर्ण करण्यातही त्यांचं मन लागत नव्हतं. गौरीच्या विचारातच त्यांचा डोळा लागला. दारावर पडलेल्या थापेनं त्या दचकून उठल्या. त्यांनी घड्याळात पाहिलं. दुपारचे तीन वाजले होते. त्यांनी दरवाजा उघडला. गौरी मुसमुसतच घरात आली. गौरी, अगं काय झालं? सुलभाताईंच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर उमटली. गौरी एक शब्दही न बोलता आतल्या रूममध्ये निघून गेली. अहो, काय झालं? सुलभाताईंनी प्रभाकररावांना विचारलं. नव्वद टक्के मार्क मिळाले आपल्या गौरीला, प्रभाकरराव म्हणाले. एवढे चांगले मार्क मिळालेत. तुम्ही रागावलात का तिला? सुलभाताईंच्या चेहऱ्यावर परत काळजीची छटा पसरली. मी कशाला रागावू तिला? ब्याण्णव टक्क्यांची अपेक्षा होती तिला. दोन टक्के कमी मिळाले. त्यात एवढं रडण्यासारखं काय आहे मला तेच कळत नाही. प्रभाकररावांनी बोलता बोलता पेढ्यांचा बॉक्स सुलभाताईंना दिला. सुलभाताई आतल्या रूममध्ये गेल्या. गौरी पलंगावर बसून रडत होती. गौरी, छान मार्क्स पडलेत हो. सुलभाताईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पण मला जी टी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही. तिने तिथं सगळे नव्वद टक्क्यांच्या वरचेच असतात. गौरी मुसमुसत होती.
असं कसं? तूच तर मला सांगत होती ना इंजिनिअरिंगसाठी वेगळी प्रवेश परीक्षा असते. त्या परीक्षेचा निकाल लागायचाच आहे ना अजून. एवढी वेगळी परीक्षा घेत आहेत तर त्याचे मार्कच गृहीत धरत असतील ना? सुलभाताई गौरीला समजावत होत्या. तेवढ्यात प्रभाकररावही तिथं आले. तेच तर सांगतोय मगापासून. पण ही पोरगी ऐकल तर ना. सीईटीचा निकाल चांगलाच लागेल बघ, प्रभाकरराव म्हणाले. खरंच बाबा? पण ॲडमिशनच्या वेळी दोन जणांना सेम मार्क्स असतील तर त्यांचे बारावीचे मार्क्स पण गृहीत धरतात म्हणे. गौरीच्या डोक्यातली शंका तिने बोलून दाखवली. या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, सुलभाताई म्हणाल्या. गौरी, तुला तुझ्या मार्कांबद्दल एवढा आत्मविश्वास आहे तर आपण परत पेपर रिचेकिंगला देऊ, प्रभाकरराव म्हणाले. नको बाबा, राहू द्या. बरं, आता रडू नको. दोन टक्के कमी पडले हा विचार करत बसण्यापेक्षा हे बघ ना की तू कॉलेजमध्ये सर्व मुलांमध्ये पहिली आली आहेस. फिजिक्समध्ये पैकीच्या पैकी मार्क्स आहेत, प्रभाकरराव बोलत होते. खरंच का हो? गौरे, उठ बरं, देवासमोर पेढा ठेव, सगळं चांगलंच होणार आहे, सुलभाताई म्हणाल्या. त्यांचं बोलणं ऐकून गौरीसुद्धा उठली. हातपाय धुवून फ्रेश झाली. तिनं देवापुढं पेढा ठेवला. प्रभाकररावांना पेढा दिला आणि नमस्कार केला. बाबा, मला मिळेल ना ॲडमिशन? गौरीनं पुन्हा शंका उपस्थित केली. काळजी करू नको. पुढच्या निकालासाठी तुला खूप शुभेच्छा आणि खूप आशीर्वाद, प्रभाकरराव म्हणाले. तेवढ्यात गौरीचे भावंड शाळेतून आले. ए ताई, किती मार्क्स मिळाले गं? प्रगती म्हणाली. फिजिक्समध्ये पैकीच्या पैकी मिळाले असतील एवढं मला माहिती आहे, स्मृती म्हणाली. वाव, पेढे! नीरजचं लक्ष आधी पेढ्यांच्या बॉक्सकडे गेलं आणि त्यानं पेढे खायला सुरुवातही केली. नव्वद टक्के मार्क्स आणि फिजिक्समध्ये पैकीच्या पैकी, गौरी म्हणाली. वाव ताई, सुपर्ब! आता पाणीपुरी पार्टी झालीच पाहिजे. ए प्रगती, चल आपण सर्व कॉलनीत पेढे वाटू, स्मृती म्हणाली आणि नीरजही त्या दोघींसोबत निघाला. गौरीही त्यांच्या मागं गेली. आता सीईटीचा निकाल चांगला लागला पाहिजे, सुलभाताई पाठमोऱ्या गौरीकडे बघत म्हणाल्या. हो, पोरगी खूप आस लावून बसलीय. डोनेशन भरायची ऐपत नाही आपली. महिन्याचं गणित कसं चालतंय आपल्यालाच माहीत आहे. तिच्या कॉलेजची फक्त फीज भरू शकतो आपण. पोरीचा हिरमोड नको व्हायला, प्रभाकरराव म्हणाले. सुलभाताई स्वयंपाकघरात गेल्या. सुलभा, चहा करतेस का? काळाच कर, दूध मुलांसाठी राहू दे, प्रभाकरराव बैठकीतून म्हणाले. दुधातुपाचं सगळं मुलांसाठी करायला लावता, किती काळजी कराल अजून, सुलभाताई स्वयंपाकघरातून बोलल्या.
मग काळजी करायला नको का? जन्म दिलाय ना आपण त्यांना. एकदा शिकून चौघे आपल्या पायावर उभे राहिले आणि तिघी पोरींची लग्न चांगल्या घरी झाली म्हणजे आपण तीर्थयात्रेला जायला मोकळे. प्रभाकरराव म्हणाले. हो, जावई चांगले मिळायला हवेत. बाकी सून कशीही चालेल का मग? सुलभाताईंनी चहाचा कप त्यांच्या हातात दिला. सून कशीही असली तरी तू तिला सांभाळून घेशील याची शाश्वती आहे. त्यामुळं ते टेन्शन आपल्याला नाही. ते डिपार्टमेंट तुझं. प्रभाकरराव थट्टेनं म्हणाले. दोघेजण बऱ्याच दिवसांनी निवांतपणे चहा घेत बसले. काय होईल पुढे? गौरीला जी टी कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल का? पाहूया पुढच्या भागात. कथेचे अपडेट्स घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.